कुणावरती किती विश्वास ठेवावा, पावला पावलांवरती परिस्थितीनुसार माणसं कशी बदलू शकतात याचा अनुभव मला अनुभवायला मिळाला. मी त्या निवडणुकीला सामोरे जाण्याचा माझा प्रयत्न असणार आहे, पण शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पार्टी आहे.
बरं. बरं.
जर केडरनी सांगितलं की बाबासाहेब देशमुख तुम्ही ही जबाबदारी पार पाडा, तर मी 100% ती चांगल्या पद्धतीने पार पाडेल.
हं.
पवार साहेब हे शेतकरी कामगार पक्षाबद्दल खूप भावनिक आहेत.
बरं.
या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षाची जी विचारसरणी आहे ती टिकून राहावी याच्यासाठी वेळोवेळी पवार साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत.
हं.
विकास करण्यासाठी नुसत्या कागदावरच्या योजना मंजूर करून तो विकास होत नसतो आणि जर खरंच झाला असता तर आमची जनता ही स्वाभिमानी आहे, लाचार नाही.
हं. हं.
माझ्या आजोबांनी पुरोगामी विचार टिकवण्यासाठी आयुष्य खर्ची घातलं.
हं.
आमची ती नैतिक जबाबदारी आहे की तो विचार टिकवणं आणि त्याच्यासोबत जे जी लोकं जोडली जातील त्यांच्यासोबत आपण प्रवास करा.
राईट.
5 तारखेला प्रचार संपला आणि आमच्या तालुक्यातलं टेंभुर्णी म्हैसाळचं पाणी त्याच दिवशी बंद झालं.
हं.
जर पाणी सोडलं असतं तर आम्हाला फलटणसारख्या ठिकाणी जाऊन त्या NRBCच्या ऑफिससमोर आंदोलन करायची गरज पडली नसती.
हं.
निश्चितपणे लाख दीड लाखाच्या आसपास धैर्यशील मोहिते पाटील साहेब निवडून येतील.
हं. नमस्ते, मी योगेश कुटे आणि letsup चर्चा कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज माझ्यासोबत आहेत बाबासाहेब देशमुख, ज्येष्ठ आमदार दिवंगत गणपतराव देशमुख यांचे नातू, डॉक्टरेट शिकलेले, सांगोल्यामध्ये आपलं राजकीय प्रस्थान, राजकीय प्रस्थ वाढवण्यामध्ये यशस्वी झालेले बाबासाहेब आपल्यासोबत आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीची त्यांची भूमिका, आगामी विधानसभा निवडणुकीत येणारं त्यांचं सगळं राजकीय वळण याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बाबासाहेब, लेट्सअपमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
कशी गेली लोकसभा निवडणूक?
लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या दृष्टीनं खूप चांगल्या पद्धतीने गेलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की माढा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय धैर्यशील मोहिते पाटील हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
ओके, पण तुमचा हा पहिला राजकीय एक्सपिरियन्स होता, म्हणजे तुम्ही सुरुवातीला आधी डॉक्टरेटचं शिक्षण वगैरे पूर्ण करत होता.
होय
निवडणूक एक थेट म्हणूया अशी की जी लोकांमध्ये निवडणूक, तर या निवडणुकीतलं वैशिष्ट्य तुम्हाला काय जाणवलं?
होय. ही माझ्या जीवनातील पहिली निवडणूक होती आणि या निवडणुकीमध्ये मला शिकायला खूप काही मिळालं. याच्यातून माणसं ओळखायला मिळाली आणि कुणावरती किती विश्वास ठेवावा, पावला पावलांवरती परिस्थितीनुसार माणसं कशी बदलू शकतात याचा अनुभव मला अनुभवायला मिळाला.
बरं. बदलणाऱ्या माणसांची नोंद ठेवली का तुमच्या डोक्यामध्ये?
निश्चितपणे नोंद ही करावीच लागते. आपल्याला राजकारणामध्ये या सर्वांची गोळाबेरीज करत असताना कुणावरती कशा पद्धतीने भविष्यकाळामध्ये जबाबदाऱ्या द्यायच्या त्याची नोंदणी ही निश्चितपणे केलेली आहे.
या नोंदीमध्ये जवळच्या लोकांच्या, घरातल्या लोकांच्या काही नोंदी आहेत का?
तोही एक वेगळा अनुभव मला अनुभवायला मिळाला. निश्चितपणे आपण ज्याच्यावरती खूप विश्वासाने एखाद्या जबाबदारी सोपवतो अशा जबाबदाऱ्या ज्यांच्या ज्यांच्यावरती सोपवल्या गेल्या पक्षाच्या दृष्टीनं आणि निवडणुकीच्या दृष्टीनं, त्याच्यातून काही चांगले अनुभव आले, काही वाईट अनुभव आले.
अच्छा, याच्यामध्ये एक जो मुद्दा होता की तुमचे चुलत बंधू अनिकेत देशमुख हे लोकसभा निवडणुकीला इच्छुक झालेले होते, ते पवार साहेबांना भेटलेलेही होते, तर नक्की काय ते त्यांना आश्वासन मिळालं म्हणून त्यांनी माघार घेतली?
होय. त्या मीटिंगमध्ये, शेवटच्या मीटिंगमध्ये बारामतीला पवार साहेबांसोबत अनिकेत दादांची आणि धैर्यशील भैयांची अशी मिळून मीटिंग झाली आणि त्यांनी त्यांचं मत मांडलं आणि त्यांची एक अपेक्षा होती की बाबा आमच्या काही सहकारी संस्था आहेत, त्या संस्थांना सहकार्य मिळावं या दृष्टीनं ती मीटिंग झाली आणि त्याच्यातून पवार साहेबांनी सहकार्य करण्याचं एक आश्वासन दिलं आणि त्यानंतर पुढची प्रश्न सुटत गेले.
बरं. या मीटिंगमध्ये Babasaheb Deshmukh यांचा 2024च्या विधानसभा निवडणुकीतला पत्ता कट करावा असं तर काही ठरलं नाही ना?
नाही नाही नाही, <laughs> निश्चितपणे नाही.
हां, मग 2024ची निवडणूक विधानसभेची तुम्हीच लढवणार आहात?
निश्चितपणे मी त्या निवडणुकीला सामोरे जाण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
बरं.
पण शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पार्टी आहे.
बरं.
जर केडरनी सांगितलं की Babasaheb Deshmukh तुम्ही ही जबाबदारी पार पाडा, तर मी 100% ती चांगल्या पद्धतीने पार पाडेल.
ही जेव्हा निवडणूक होती तेव्हा शरद पवारांनी मोठा पुढाकार घेतला, माढ्यामध्ये सगळी समीकरणं फिरवली. मग तुम्हाला त्यांनी त्यांच्या पक्षात येण्याचं निमंत्रण दिलं नाही का, की तुम्ही शेकापचा स्वतंत्र झेंडाच ठेवावा असा सल्ला दिला, किंवा तुम्हाला असं वाटलं नाही की एक मोठ्या पार्टीमध्ये जावं असं वाटत नाही का?
नाही, कदापि वाटत नाही. त्याचं कारण आहे की प्रथम आपल्या पहिल्या प्रश्नाचं मी उत्तर देईन की पवार साहेब हे शेतकरी कामगार पक्षाबद्दल खूप भावनिक आहेत.
बरं.
या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षाची जी विचारसरणी आहे ती टिकून राहावी याच्यासाठी वेळोवेळी पवार साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत.
बरं.
त्यांच्या आई ह्या सुद्धा शेतकरी कामगार पक्षाच्या सदस्य होत्या, नेत्या होत्या. निश्चितपणे त्यांना एक विश्वास आहे की शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचार टिकवणारा आणि गोरगरीब जनतेला न्याय देणारा पक्ष आहे आणि तो त्या पक्षाचं अस्तित्व टिकून राहणं ही काळाची गरज आहे अशी पवार साहेबांची भावना आहे.
बरं. पण तुमची भूमिका काय? समजा राजकीय संधी जर आपल्याला साध्य करायची असेल मोठी, तर मोठ्या पक्षात जावं असं तुम्हाला वाटत नाही का?
माझे आजोबा स्वर्गीय आबासाहेब गणपतरावजी देशमुख यांनी 11 वेळा सांगोला विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यासमोर ही अशी प्रलोभनं खूप आली, त्यांनाही खूप ऑफर्स आल्या.
पण आबासाहेबांनी निष्ठा आणि विचारधारा याच्याशी कधीही तडजोड केली नाही आणि मला वाटतं एवढ्या दिवस ते राजकारणामध्ये टिकून राहण्यामागं त्यांचं ते एक गमक असू शकतं आणि ते असेलच 100%.
हं. बरं. हं.
आणि मग आपण या बदलत्या राजकारणासोबत आपण बदलणं ही काळाची गरज आहे, पण विचारधारा आणि निष्ठा न सोडता आपण राजकारण करणं ही तेवढीच काळाची गरज आहे.
हं. हं. ओके. त्यामुळे तुमचा जो पुढचा राजकीय प्रवास असेल तो शेतकरी कामगार पक्षासोबतच असेल.
100%.
याच्यामध्ये अनेकदा म्हटलं जातं की जो सांगोला तालुका आहे त्या सांगोला तालुक्यामध्ये शहाजी बापू पाटील हे एक महाराष्ट्रात आता प्रसिद्ध पावलेले आमदार आहेत आणि त्यांनी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये 1,500 कोटी रुपयांचा निधी त्या तालुक्यासाठी आणलेला आहे. तर काही खरंच तसं त्यांच्या दाव्यामध्ये तुम्हाला तथ्य वाटतं?
ही गोष्ट कितपत खरी आहे ह्याच्यासाठी मी सांगायची गरज नाही, कारण तिथल्या त्या मतदारसंघातली जनताच त्यांना सांगेल आणि
हं. हं.
त्याचा 4 तारखेला निश्चितपणे तुम्हाला सर्वांना अनुभव येईल.
बरं.
ज्या काही गोष्टी आहेत त्या कागदावरती आहेत. आज सद्य परिस्थितीमध्ये तालुक्यामध्ये दुष्काळाचं सावट आहे, भीषण परिस्थिती आहे.
हं.
करोडो रुपये खर्चून जलजीवन मिशन अंतर्गत बऱ्याचशा गावांमध्ये कामं चालू आहेत.
हं.
त्या वेळेचं नियोजन केलं असतं लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, तर आज आमच्या तालुक्यामध्ये टँकर, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची मागणीच वाढली नसती.
हं. हं. बरं.
याच्यावरून तुम्ही समजून घ्या, हे एक उदाहरण झालं, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की खरंच तो निधी तिथल्या गोरगरीब जनतेच्या कितपत कामी आला.
हां. पण ते तर म्हणतात की आता जी बाळासाहेब ठाकरे सिंचन उपसा सिंचन योजना होणार आहे त्याचं काम आता 4 जून नंतर सुरू होऊ शकतं. म्हणजे अशा महत्त्वाच्या योजना त्यांनी मार्गी लावलेल्या आहेत असं त्यांचं सातत्यानं सांगणं असतं. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा त्यांना पाठिंबा आहे, त्यांच्या जोरावरती जेवढी विकास कामं करू शकतात. तालुक्यात गेल्या 60-70 वर्षात जेवढा निधी आला नाही एवढा निधी त्यांनी आणला. तर तुम्हाला दिसत नाही विरोधक म्हणून की त्यांच्या दाव्यामध्ये काही खोट आहे?
स्वर्गीय आबासाहेबांनी एकच योजना तुम्हाला सांगतो, टेंभू आणि म्हैसाळसारखी योजना. सातत्याने आबासाहेब विरोधी बाकावरती होते.
हं.
विरोधी बाकावरती बसून कशा पद्धतीने तालुक्यातील गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देणं आणि तिथल्या योजना वास्तवात आणण्यासाठी आबासाहेबांनी प्रयत्न केला.
हं. हं. बरं.
स्वर्गीय आबासाहेब असतील, नागनाथअण्णा नायकवाडी असतील, यांनी पाणी परिषदा घेतल्या.
हं.
जवळजवळ आत्ता मागच्या वर्षी 30वी पाणी परिषद झाली.
हं.
या पाणी परिषदेचं रूपांतर हे टेंभू आणि म्हैसाळसारख्या योजना वास्तव्यात आणण्यासाठी झाल्या.
हं. हो.
आज तालुक्यातल्या 70% जमिनी ह्या ओलिताखाली आलेल्या आहेत.
हो.
जर त्यांचं असं कुठल्याही विरोधकांचं म्हणणं असेल की 50-60 वर्षामध्ये जो विकास करता आला नाही आणि तो 5 वर्षात झाला, त्याच्यासाठी आबासाहेबांनी कष्ट घेतलं आणि विकास करण्यासाठी नुसत्या कागदावरच्या योजना मंजूर करून तो विकास होत नसतो.
हं. हं. हं.
आणि जर खरंच झाला असता तर आमची जनता ही स्वाभिमानी आहे, लाचार नाही.
हं.
आणि स्वाभिमानी जनता निश्चितपणे तुम्हाला 4 जून नंतर येणाऱ्या रिझल्टमध्ये त्याचा अनुभव तुम्हा सर्वांना येईल.
हं.
जर विकास झाला असता, विकास झाला असेल तर निश्चितपणे कुणाच्या पारड्यात किती माप पडणार आहे 4 जूनच्या रिझल्टवरून आपल्याला समजेल.
हं. हं. हो. शहाजी बापूंचं एक भाषण फार गाजलं होतं. ते मला वाटतं फडणवीस यांची सभा होती. त्या सभेमध्ये ते म्हटले की त्या मोहितेंनी मला फार त्रास दिला आहे. त्यांनी तो थोडा अपशब्द पण वापरला होता. आणि दुसरीकडे असं चित्र झालं की तुम्ही फार मोहिते कुटुंबाच्या जवळ गेला, कधी कधी असं वाटलं की एकदम कच्छपी लागला की काय, असं पण चित्र होतं. तर काय वस्तुस्थिती म्हणजे की मोहितेंनी शहाजी बापू पाटलांना काय त्रास दिला होता?
ह्याच्यावरती मी भाष्य करणं योग्य नाही, पण मोहिते कुटुंबाचं आणि देशमुख कुटुंबियाचं राजकारणापलीकडचं एक नातं आहे.
हं. हं.
स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांपासून आता रणजितदादा असतील, धैर्यशील भैया असतील, आमची एक नैतिक जबाबदारी आहे, आपली महाराष्ट्राची एक परंपरा आहे की कौटुंबिक नातं जपणं ही आमच्या पिढीची जबाबदारी आणि आम्ही ती पार पाडतोय.
हं. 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 बर.
विचारधारा वेगळी आणि नाती वेगळी, ह्याच्यात आपण फरक करता कामा नये.
हं. बर. ओके. पण त्यामुळे तुमचा जो प्रवास आहे पुढे मग मोहिते पाटील कुटुंबासोबत जो आहे तो त्याच्यासोबतच तुमचा सुरू राहील.
100%.
हं.
मोहिते पाटील कुटुंब आज महाविकास आघाडीचे एक घटक आहेत.
हं.
पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाचे ते एक पदाधिकारी आहेत आणि आमच्या महाविकास आघाडीचा विचार हा पुरोगामी विचार आहे.
हं. हं.
माझ्या आजोबांनी पुरोगामी विचार टिकवण्यासाठी आयुष्य खर्ची घातलं आहे.
हं.
आमची ती नैतिक जबाबदारी आहे की तो विचार टिकवणं आणि त्याच्यासोबत जे जी लोकं जोडली जातील त्यांच्यासोबत आपण प्रवास करणं.
राहील. आम्हाला दोन गोष्टीबद्दल एक नेहमी आश्चर्य वाटतं आणि चकित होतो मी, की जे टेंभू ताकारी म्हैसाळ ज्या योजना आहेत त्या युती सरकारच्या काळामध्ये मार्गी लागल्या. आत्ता मोदी सरकारनं, फडणवीस सरकारनं पण त्याला मोठा निधी दिला. तरीही म्हणजे विरोधकांचा असा आरोप असतो की शरद पवारांनी उलट या भागाला फारसं काही, ते माढ्यामधनं खासदार निवडून आलेले होते, त्यांनी जे काही आश्वासन दिलं ते कधीच पूर्ण केली नाहीत, असा एक आरोप केला जातो. तरीही तुमचा पवारांवरती एवढा विश्वास का, की त्यांच्या काळामध्ये ज्या पाणी योजना महत्त्वाच्या होत्या त्या कधीच मार्गी नाही लागलेल्या?
मी आपल्याला एक उदाहरण देतो, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल.
हं.
पवारसाहेब कृषी मंत्री होते, आबासाहेब आमदार होते.
हो. हं.
मागच्या काही वर्षांमध्ये माणदेश पट्ट्यामधला जो काही क्षेत्र आहे तिथला शेतकरी डाळिंब लावतो.
हं. हं. हं.
डाळिंब लावण्याची योजना रोजगार हमीमध्ये समावेश करण्याचं पूर्ण श्रेय आबासाहेबांना आणि पवारसाहेबांना जातं.
हं. हं.
त्याच्यानंतर तिथला शेतकरी डाळिंबाच्या त्या बागा फुलवून आर्थिकदृष्ट्या सबळ झाला.
हं. हं.
काही कारणास्तव निसर्गामध्ये चक्रमान बदललं, त्या डाळिंबाच्या पिकावरती तेल्यासारखा आजार आला आणि डाळिंबाचं नुकसान व्हायला लागलं.
हं. हं. हं.
आबासाहेबांनी प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित करायचे आणि तत्कालीन सरकारने केंद्राकडे, पवारसाहेब कृषीमंत्री होते, तो प्रस्ताव तिथं पाठवायचा.
हं. कृषी मंत्री. हं. हं.
कुठल्याही अटी शर्ती न लावता पवारसाहेबांनी कोट्यावधीचं अनुदान माणदेश पट्ट्यातला शेतकरी जगावा, डाळिंब बागायतदार शेतकरी जगावा याच्यासाठी केंद्र सरकारकडून अनुदान उपलब्ध करून दिली.
हं. हं.
मागच्या 2.5-3 वर्षापासून त्या माणदेश पट्ट्यातलं डाळिंब, विशेष करून सांगोला तालुक्यातले डाळिंब 80% उद्ध्वस्त झालेलं आहे.
हं. बरं.
त्याला वेगळा आजार लागला, त्याच्या बुडाला वेगळा आजार लागला आणि झाडंच्या झाडं उद्ध्वस्त झाली.
हं. हं.
मागच्या 3 वर्षामध्ये ना महाराष्ट्र राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून एकही रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांना मिळालेलं नाही.
हं. हं. ओके.
या भागामध्ये डाळिंब जास्त पिकतं म्हणून पवार साहेबांच्याच काळामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहराच्या नजदीक केंद्रीय डाळिंब संशोधन केंद्र उभा केलं आहे.
हं. हं. हं.
मग आपण असं म्हणायचं का की पवार साहेबांनी शेतकऱ्यांवर अन्याय केला?
हं. हं.
ज्या गोष्टी विरोधक करतात त्याच्यात अजिबात तथ्य नाही असं मला वाटतं.
हं. पण मी पाण्याचा प्रश्न विचारला होता, तर पाण्याच्या प्रश्नामध्ये खरोखरीच म्हणजे जो प्रश्न विचारला जातो, शरद पवारांचं काय कॉन्ट्रीब्युशन?
ज्या ज्या वेळेस पवार साहेबांनी 9 ते 14मध्ये माढा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं लोकसभेमध्ये, त्या काळामध्ये टेंभू आणि म्हैसाळ योजनेसाठी जो काही निधी उपलब्ध करून देता येत होता तेवढा निधी पवार साहेबांनी उपलब्ध करून दिला.
हं. हं. हं.
ह्या योजना मोठ्या आहेत त्या तुम्हालाही माहीत आहे, तिथल्या शेतकऱ्यांनाही माहीत आहे.
हं. हं.
एखादी स्कीम किंवा योजना राबवत असताना 2 आणि 4 वर्षात ती योजना अस्तित्वात येऊ शकत नाही.
हं.
त्याच्यासाठी सातत्याने आबासाहेबांनी पाठपुरावा केला, पवार साहेबांनी आणि तत्कालीन महाराष्ट्र सरकारने त्याला निधी उपलब्ध करून दिला आणि त्या कारणानेच त्या वास्तवात आल्या.
हं. हं. ओके. पण आत्ता जे जे खासदार आहेत भाजपचे, ते तर पाणीवाले खासदार किंवा पाणीदार खासदार म्हणून स्वतःची ओळख सांगतात, तर त्यात कितपत तथ्य आहे?
5 तारखेला प्रचार संपला आणि आमच्या तालुक्यातलं टेंभू आणि म्हैसाळचं पाणी त्याच दिवशी बंद झालं.
हं. बरं.
याच्यावरून तुम्ही समजून घ्या की त्या कशा पद्धतीने राजकारण आमच्या तालुक्यामध्ये किंवा माढा मतदारसंघामध्ये होत आहे. आजचा कळीचा प्रश्न आहे की NRBC Nira राईटचं पाणी तालुक्यात आणि 4 तालुक्यात येतं.
हं. हं. हो. हं.
त्या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे, त्याचे पैसे, पाणीपट्टीचे पैसे भरलेले आहेत.
हं. हो.
एवढं करून सुद्धा कॅनल फुटला म्हणून 60-70 दिवसाची पाळी होती, ती 60 दिवसावर आणली.
हं.
आत्ता विशेष करून आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची पिकं जळायला लागलीत.
हं.
याच्याकडे विद्यमान प्रतिनिधी विधानसभेचे आणि तत्कालीन लोकप्रतिनिधी माढा मतदारसंघाचे लक्ष द्यायला तयार नाहीत.
हं. ओके.
जर त्यांचं सरकार आहे, पाणी का मिळत नाही?
हं. ओके. पण आता भरपूर पाणी सोडलं होतं ना, तुम्ही सांगितलं ना?
जर पाणी सोडलं असतं तर आम्हाला फलटणसारख्या ठिकाणी जाऊन त्या NRBCच्या ऑफिससमोर आंदोलनच करायची गरज पडली नसती.
हं.
पाणी जर शेतकऱ्याला मिळालं असतं तर एखादा शेतकरी स्वतःचं काम सोडून एखादा दिवस वाया घालवून फलटणच्या त्या ऑफिससमोर कशासाठी येईल?
हं. हं. अच्छा. सांगोल्यातली एक राजकीय परिस्थिती म्हणून म्हणजे शहाजी बापू पाटील पण त्यांच्या भाषणात सांगतात की दीपक आबा साळुंके आणि ते आता एकत्र झालेले आहेत, त्याच्या दोघांच्या युतीपुढे तुमचा निभाव लागेल का?
100% लागेल.
हं.
आणि मी वारंवार 4 जूनचाच उल्लेख करतोय, जेणेकरून ते सगळे एकत्र असताना आणि आम्ही एकटे असताना 4 जून, आम्ही एकटे म्हणजे पवारसाहेबांचा राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष आणि आमचे सहकारी यांनी प्रयत्न करून आमच्या तालुक्यातून आणि मतदारसंघातून निश्चितपणे जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना लीड जाणार आहे.
हं. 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 बरं.
आणि
काय आकडा काय तुमचा साधारणपणे मनातला काय आकडा की लीडचा?
तालुक्यातला का
तालुक्यातला आणि मतदारसंघातला दोन्ही सांगा, माढा मतदारसंघाचा पण सांगा.
माढा मतदारसंघामध्ये निश्चितपणे लाख 1.5 लाखाच्या आसपास धैर्यशील मोहिते पाटील साहेब निवडून येतील.
हं. बरं. सांगोल्याचं कॉन्ट्रीब्युशन
सांगोला मतदारसंघ 8 ते 12 हजारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लीड देईल.
लीड देईल. तुम्ही हा रेनॉल्डचा जो पेन आहे तुम्ही कधीपासून वापरता? बरेच वर्ष जाऊन ब्रँड पण बंद झाला जो मला वाटतं. कुठे मिळतो तुम्हाला पेन?
<laughs> ॲक्च्युली मला खूप लहानपणापासून रेनॉल्ड पेन आवडतो आणि तोच मी कंटिन्यू केलेला आहे.
बरं. त्यांना काय अक्षर वगैरे चांगलं तर काय आहे?
अक्षर हे काय प्रत्येक पेननीच चांगलं येतं, ज्याचं <laughs> अक्षर चांगलं असतं ते प्रत्येक पेननीच चांगलं येतं.
बरं, पण म्हणजे त्याची सवय तुम्हाला म्हणजे ती.
खूप लहानपणापासून मी रेनॉल्ड पेन वापरतो.
अच्छा. तुमच्या आणि तुमच्या आजोबा गणपतराव यांची कोणती आठवण तुम्हाला अशी वाटते की नाही ती फार हृदय आहे आणि ती तुमच्या कायमस्वरूपी लक्षामध्ये राहिलेली आहे?
मी 12वीला होतो आणि 12वीला असताना बोर्डाच्या परीक्षेच्या अगोदर एक महिना मला आबासाहेबांनी सांगितलं, माझं म्हणजे ध्येय निश्चित केलं होतं की एरोनॉटिकल इंजिनिअरिंग किंवा जेनेटिक इंजिनिअरिंगला आपण ॲडमिशन घ्यायचं आणि त्या पद्धतीने मी <clears throat> तयारी करत होतो.
हं. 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 बरं.
आबासाहेबांची आणि माझी चर्चा याच्यावरती झाली की आपण परंपरेने कुटुंबामध्ये आपण लोकांची, गोरगरीब जनतेची सेवा करतोय.
हं. हं. हं.
याच्यापेक्षा चांगलं क्षेत्र वैद्यकीय क्षेत्र आहे.
हं.
त्या माध्यमातून आपण गोरगरिबांची सेवा तुलाही करता येईल आणि त्याच्यातून जी आपल्या कुटुंबाचं एक परंपरेचा जे सेवाभाव आहे तो तुला जपता येईल.
हं. हं. बरं.
या कारणाने त्यांच्या आग्रहास्तव मी माझा डिसिजन बदलला आणि मला त्यात समाधान आहे.
हं. बरं. ओके. पण तुम्ही आता डॉक्टरेट होऊन सुद्धा तुम्ही राजकारणात आहात, तर शेवटचा स्टेटोस्कोप कधी हातात धरला होता?
मी तालुक्यात फिरत असताना जे काही तालुक्यातले प्रश्न असतात त्याच्यासोबत अन्न, वस्त्र आणि निवारा याच्यानंतरच्या ज्या मूलभूत दोन गरजा आहेत, शिक्षण आणि आरोग्य.
हं. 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 हं.
आज तालुक्यात फिरत असताना ज्या ज्या हॉस्पिटलला गोरगरीब जनता रुग्ण म्हणून ॲडमिट होते, मला जर निरोप मिळाला तर मी त्या ठिकाणी जातो, पेशंटला तपासतो आणि मला जर काही वाटलं ॲडिशनल तर मी तिथल्या डॉक्टरांशी चर्चा करून त्यांना इन्व्हेस्टिगेशन असू द्या किंवा ट्रीटमेंटमध्ये.
हं. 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 तुमचं स्पेशलायझेशन कशात आहे डॉक्टरेटचं?
माझं DNB कार्डिओलॉजीचा कोर्स झालेला आहे.
बरं, ओके. पण राजकारणामध्ये अनेकदा कठोर हृदयाची माणसं आपल्याला पाहायला मिळतात, ते निदान तुम्हाला कळतं का? म्हणजे ह्या कठोर हृदयाचा काय कोमल हृदयाचा आहे की कसं ते आहे का तुमच्याकडे काय फॅसिलिटी?
हे काही जादू नाही, पण मला समाधान ह्याच्यात आहे की मागच्या 2.5-3 वर्षामध्ये तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना जे मागच्या आयुष्यात कधीही अनुभव मिळाले नाहीत असे चांगले आणि वाईट अनुभव मिळाले.
हां. बरं.
जोपर्यंत आपण अनुभव घेत नाही तोपर्यंत लोकांचं <laughs> मनात काय आहे हे कसं समजू शकेल.
बरं. अच्छा. पण डायग्नोसिस लक्षात येतं का तुमच्या पॉलिटिकल डायग्नोसिस?
जसं जसं वेळ जातो 100% आपण एखाद्या क्षेत्रामध्ये वेळ देतो आणि त्याच्यावरच काम करतो, निश्चितपणे आपल्याला समजतं की हा माणूस कशा कामानिमित्त आला आहे, त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल प्रेम आहे का कुठला स्वार्थ म्हणून तो आपल्यासोबत जोडला जातोय, ओळखता येतं.
हं. ओके. हं. ओके. शरद पवारांची पहिली भेट केव्हा झाली होती?
मागच्या 6-8 महिन्यामध्ये शरद पवार साहेबांची भेट झाली.
बरं.
मी 2 वर्षापासून पवार साहेबांची भेट घेण्यासाठी आतुर होतो.
हं. हं.
काही कारणास्तव भेट होऊ शकली नाही, पण आमचे मार्गदर्शक माननीय प्रवीणजी गायकवाड साहेबांसोबत माझा संपर्क झाला आणि मग त्यांना मी विनंती केली की मला खूप भेटायची इच्छा आहे.
हं. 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 हं.
माझ्या आजोबांचं आणि पवार साहेबांचं खूप चांगलं नातं होतं, राजकारणापलीकडे कौटुंबिक नातं होतं आणि मला ते नातं जपण्याची माझी जबाबदारी आहे.
हं. हं. हं.
आणि प्रवीणदादा, आपण जर भेट घडवून आणू शकत असाल तर आणा.
हं.
मी विनंती केली दादांना. दादांनी 2 दिवसात आमची भेट घडवून आणली.
बरं. काय पहिल्या भेटीत काय म्हणले पवार साहेब?
चांगलं काम करा.
हं.
आबासाहेबांनी जो विचार टिकवला आहे आणि समाजसेवेचा जो वसा हाती घेतला होता तो निश्चितपणे भविष्यकाळात तुम्ही तो टिकवून ठेवावा.
हं. हं.
हीच त्यांची अपेक्षा होती आमच्याकडून.
ओके. जेव्हा राजकारणाच्या पलीकडे पवार साहेबांना तुम्ही पाहता तर खरोखरीच माढ्यामध्ये त्यांच्या या सगळ्या रणनीतीचा, त्यांनी आखलेल्या धोरणांचा काय उपयोग होईल असे याचा विश्वास तुम्हाला आहे?
निश्चितपणे.
निश्चितपणे. तर हे होते बाबासाहेब आणि अतिशय त्यांनी सर्व मनमोकळी मुलाखत आपल्याला दिली. तर तुमच्या पुढील कार्यासाठी लेट्सअपच्या खास खास शुभेच्छा. Thank you.
Thank you.